परमार्थामधला मुख्य त्याग काय आहे हे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर तीनशे एकोणपन्नास. देव सांगतायत, त्यागावी कामिनी संगती,
त्यागावी कामिनी संगती,
मुख्य त्याग परमार्थी, हेची स्वमुखे श्रीपती,
मुख्य त्याग परमार्थी, हेची स्वमुखी श्रीपती,
उद्धवा प्रती बोलिला.
उद्धवा प्रती बोलिला.
भगवान श्रीकृष्ण स्वमुखाने उद्धवाला सांगत आहेत की परमार्थामधलं मुख्य त्याग म्हणजे स्त्रियांची संगतीचा त्याग, हाच मुख्य त्याग परमार्थामध्ये आहे असं देव सांगत आहे. कारण लक्षात घ्या की स्त्री एका अग्निकुंडासारखी असते आणि पुरुष एका शिजलेल्या तुपासारखा असतो. म्हणून अग्नी जवळ गेला की ते तूप विरघळणारच. त्याप्रमाणे स्त्रियांच्या संगतीत आला तर पुरुषाच्या मनात वासना निर्माण होणारच, असं गणित असल्यामुळे देव म्हणतात की स्त्रियांची संगती परमार्थाला घातक आहे. म्हणून अनेक उदाहरणांनी देवानी पटवून सांगितलेलं आहे की स्त्रियांचा एकांतात संगत ही पुरुषाचं वासना, कामवासना उत्पन्न नक्की करणार. म्हणून पराशरसारखा महाज्ञानी पराशर ऋषीसुद्धा जेव्हा सत्यवतीच्या सानिध्यात एकांतात आले तेव्हा त्यांचंही मन वासनेने भरून गेलं, हे आपण सर्व ज्ञात आहोत. त्यामुळे दुसरंही उदाहरण देवाने दिले की सौरभ ऋषी जे फक्त नुसत्या मत्स्याची कामक्रीडा पाहिल्यामुळे त्यांचं काम वासना त्यांच्या मनामध्ये खवळलं आणि त्याच्या तृप्तीसाठी त्यांनी कोट्यावधी वर्षांचं जे तप होतं ते नाहीसं करून टाकलं. कामाचे चिंतन हे पुरुषाला अतिशय बाधक आहेत. म्हणून केव्हाही या कामाशी म्हणजेच कामवासनेशी निगडीत गोष्टींचं स्मरण करू नये. खरोखर हे अत्यंत बाधक आहे असं देव या ठिकाणी सांगत आहेत. पण याला पर्याय काय मग? यासाठी अंतःकरणामध्ये ही वासना शिरू शकणार नाही अशा सदाचाराने आपण नेहमी वागावे आणि सर्व प्राणीमात्रांमध्ये भगवंताला पाहण्याची दृष्टी जोपर्यंत आपण ठेवणार नाही तोपर्यंत ही वासना नष्ट होणार नाही. म्हणून ही दृष्टी येण्यासाठी, आत्मदृष्टीने जगाकडे पाहण्यासाठी सद्गुरूंची कृपा झाल्याशिवाय हे शक्य नाही. म्हणून सद्गुरूंची सेवा करून, त्यांना प्रसन्न करून, त्यांच्या कृपेनं आपण आपल्या मनातल्या वासना नष्ट करू शकतो आणि जगाकडे आत्मदृष्टीने पाहू शकतो. हेच या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की सर्व जगाकडे आत्मदृष्टीने पाहावं.